Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
दहेगाव येथे श्री पांडुरंग रुक्मिणी समिती तथा सर्व ग्रामवासी यांच्या वतीने श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाची सुरुवात गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत श्रीमद भागवताचार्य वाणीभूषण गुरुवर्य हभप श्री रमेश पंतजी आकरे महाराज, आर्वी, जिल्हा वर्धा यांच्या सुमधुर वाणीतून सप्ताह सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस मंगळवारी भागवत सप्ताहाच्या सहाव्या दिवशी भागवत कथेच्या प्रणालीनुसार आज सायंकाळी सहा वाजता कृष्ण विवाह दाखविला आहे. या सप्ताह सोहळ्याला बाहेर गावातील भाविक भक्त पाहुणे तथा संपूर्ण गावातील महिला व पुरुष तसेच भाविक भक्तगण सहभागी होऊन नृत्य करून आनंद घेत आहेत. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.